मनमाड रेल्वे पोलिसाच्या सतर्कतेमुळे वाचले प्रवाशांचे प्राण. मनमाड रेल्वे स्थानकावरील घटना. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद घेऊन कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र पोलिसांच्या मनमाड रेल्वे स्थानकावरील जवान असिस्टंट सब इन्स्पेक्टर दासरे व पोलीस कॉन्स्टेबल वाघ यांनी दाखवलेल्या कर्तव्य दक्षता आणि सतर्कतेमुळे मनमाड स्थानकावरील तपोवन एक्सप्रेसमधून पडून खाली जाणाऱ्या तीन प्रवाशांचे प्राण वाचलेत. रेल्वे पोलिसांनी दाखवलेल्या समयसूचकतेबद्दल प्रवाशांकडून त्यांचं कौतुक होत आहे. मनमाड रेल्वे स्थानकावर रोज शेकडो प्रवासी गाड्या येत असतात. यामधून हजारो प्रवासी प्रवास करतात. गाड्यांना असणाऱ्या प्रचंड गर्दीमुळे अनेकदा प्रवासी चालू गाडी पकडण्याचा अथवा सोडण्याचा प्रयत्न करतात. दिनांक 18/7/2024 रोजी रेल्वे स्टेशन मनमाड येथील फलाट क्रमांक 6वर मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेस येऊन औरंगाबादकडे निघाली असता दोन प्रवासी महिला व त्यांचे लहान 4 वर्षाचं बाळ घेऊन चालत्या ट्रेनमध्ये चढत असताना ASI /40 Dasare व PC /77 वाघ यांना दिसल्यानं धावत येऊन दरवाजातून ट्रेनखाली जात असलेल्या बाळाला व महिला प्रवाशांना अक्षरशः गाडी खालून ओढून बाहेर काढलं व त्यांचे प्राण वाचवले. त्यांना सुखरूप घरी पाठवलंय. गाडीतून पडून जवानाच्या सतर्कतेमुळे प्राण वाचलेल्या प्रवाशांची नावे खालीलप्रमाणे: शकील अहमद, जमील अहमद, आफिया फिरदोस, शकील अहमद, शकीला बानो, मोहम्मद हसीम. अंमलदार यांनी केलेल्या कामगिरीबद्दल माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड श्री मारुती पंडित साहेब यांनी अंमलदार यांचे अभिनंदन केलंय. प्रवाशांनी देखील जवानांचे प्राण वाचवल्याबद्दल आभार व्यक्त करीत त्यांचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे.